एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. 79वा स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे रिटायर आर्मी कॅप्टन साहेबराव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. ध्वजगीत, राष्ट्रगीत, राज्यगीत, समूहगीत गाऊन ध्वजवंदना देण्यात आली. त्याप्रसंगी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी भाषणे दिली. लहान विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करत आकर्षण ठरत होते. शाळेचे वातावरण आनंदमयी झाले होते. पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना आर्मी, नेव्ही, वायुदल यांचे योगदान समजावून सांगितले. शाळेच्या संस्थापिका शिल्पा देशमुख या अध्यक्षस्थानी होत्या. सदर कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन, शिक्षिका गुंजन पंचोली, आशा हिरे, रुपाली देसले, शुभांगी शुक्ला, नेहा सोनवणे, श्वेता सरक, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, पूनम गुरव, नम्रता सुत्रावे, अबुबकर अहमद, महेश्वरी खैरनार, रोहिणी खैरनार, शुभांगी भामरे, अश्विनी दुसे, तुषार अहिरे, साजिद खान, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया अहिरे उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.